अजितदादा भाजपला आता सांगून टाका की विधानसभेला महायुतीमध्ये योग्य वाटा मिळाला पाहिजे, छगन भुजबळांचं मोठं वक्तव्य. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीसाठी सर्व 48 जागांवर मतदान पूर्ण झाले. पाचव्या टप्प्यात राज्यातील सर्व जागांवर मतदान संपले. आता सर्व लक्ष 4 जूनच्या निवडणूक निकालाकडे लागलेलं आहे. लोकसभा निवडणुकीनंतर गेल्या काही महिन्यात महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका होत आहेत. ऑक्टोबरपर्यंत महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका लागू शकतात. त्या पार्श्वभूमीवर महायुतीमधील घटक पक्षांनी आतापासूनच तयारी सुरू केली आहे. महायुतीमध्ये असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मुंबईत आज महत्त्वाची बैठक सुरू आहे आणि यावेळी पक्षाचे नेते छगन भुजबळ यांनी अजित पवारांसमोर महत्त्वाची मागणी केली आहे. लोकसभा निवडणुकीत महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला सर्वात कमी जागा आल्या होत्या. 2019मध्ये निवडून आलेल्या जागांचा निकष त्यावेळी लावण्यात आला होता. कुठल्या पक्षाकडे निवडून आलेली कुठली जागा आहे या आधारावर जागा वाटप करण्यात आलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला या आधारावर कमी जागा आल्या होत्या. म्हणून आज मुंबईत सुरू असलेल्या बैठकीत छगन भुजबळ यांनी अजित पवारांसमोर मोठी मागणी केली आहे. लोकसभेसारखी विधानसभेला जागा वाटपात खटपट होता कामा नये असं छगन भुजबळ म्हणाले. आपण महायुतीमध्ये आलो तेव्हा त्यांनी 80-90 जागा देण्याचा शब्द दिलेला. विधानसभेला महायुतीमध्ये योग्य वाटा मिळाला पाहिजे असं छगन भुजबळ म्हणाले आहे. त्यांना आत्ताच सांगून टाका.
हे आमचे सगळे आपले आमदार ते 50-54 त्याच्यात 2-4 इकडे तिकडे गेले, बरोबर. योग्य तो वाटा जो आहे महायुतीमध्ये जे आहे आपल्याला मिळाला पाहिजे. आपण आलो त्यावेळेला पण आपल्याला त्यांनी सांगितलं 80-90 आपल्याला जागा मिळतील. या वेळेला जी काय खटपट झाली ती खटपट पाहता पुढेही खटपट होता कामा नये. आम्हाला एवढ्या जागा मिळाल्या पाहिजेत हे त्यांना आपल्याला सांगावं लागेल. तेवढ्या मिळाल्या तर 50-60 निवडून येणार हो.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.